नाही नका, येते येते.
येतोय, हो, या. या ना. वयस्कर माणसं नका बोलू, या.
2 मिनिटात
येतात खाली. येतात 2 मिनिटात, या खाली.
महाराज लवकर या.
लय गावाचा अंत पाहिलं बरं का तर तुम्ही महाराज.
तालुक्यासाठी एक चांगलं या.
मग आता ऐका ना, चव्हाण साहेब एवढं समजूतदारपणाने सांगितले, जुनी प्रकरणं कोणची राहिली असतील त्यांनी आता माणसं बस सातपुते सोडून द्या हो.
बरं महाराज तुम्ही या खाली चला.
दिली ना बाईट, सातपुते बाईट दिली, काय प्रकरण असतील ते उद्या काढू.
दिली चव्हाण साहेब. वाणी साहेब, तुम्ही एकदा त्यांना सांगा, चव्हाण साहेबांनी हे केलं, आश्वासन दिलं.
माऊली
गावकरी म्हातारी वयस्कर माणसं वर येणं आपल्याला योग्य नाही. आम्ही या खाली. ओ, दादा, थांबा.
ऐका ना, ऐका ना.
ओ माऊली, त्यांना ना येतात ते खाली, थांबा.
ऐका ना, हो बोला महाराज.
हो नका जाऊ त्यांना, घसरतील वगैरे. हो, इकडे या, नका नका, पाय बी घसरल, नका कुठं.
अहो ते पाय धुवायला चालले.
हो सरपंच, चला बरं. जाऊन येऊ.
ऐका ना, येऊ का आम्ही वर?
नाही नाही, यावंच लागेल, ते येत नसतं.
हा, या ना, बोलू आपण खाली.
सातपुते साहेब प्रश्न नाही सोडवणार.
चव्हाण साहेब सोडवणार आहे.
चव्हाण साहेब.
तुमचे दोन
अहो मी स्वतः करून देत असलो काय अडचण काय तुम्हाला?
हो.
मग आम्ही जाऊ निघून येतो.
ऐका ना.
सरपंच आहे, त्यांना बोलू द्या ना.
ओ नोकरी, मग हा पर्याय कसा होतो माहितीये का? मग हे आले तर यांचं काहीच हे नाही असं होतं.
मग आम्ही जातो.
असं होतं ना.
आता मी सांगितलंय देतो म्हणून देतो.
ते देतात ना आपल्याला आश्वासन दिलंय, ते करतात, ते नाही केल्यावर परत जा वरती.
आणि नाही गेलो टाकी आहेच ना आपली काय.
या खाली, या या खाली या.
ओ महाराज यावले आता जरा जास्त लावून नका धरू या.
सातपुत्यांना फोन लावला काय अडचण नाही.
त्यांना येऊन दे खाली.
चला उतरा.
त्यांना आयडिया आहे सातपुत्यांची.
त्यांना असू दे, काय सातपुते आठपुते असले आपल्या काय, त्यांनी फोनच घेतला बा आश्वासन, काय हरकत नाही. हा?
साहेब नमस्कार. इथं त्या
वाणी साहेब, काय झालंय, मी सीपी ऑफिसला आलोय.
हो, मी आता SP साहेबांशी बोललो. साहेब, त्यांना हा इथला विषय सांगितला आहे. ते आपले महाराज एक टाकीवर चढलेले आहेत बिबट्या. हां, मग ते आता त्यांना खाली घेणं गरजेचं आहे काय आता ते?
तिथं ऐका, मी RCB गाडी पाठवली आहे, तिथं तायडे साहेब पाठवलेले आहेत.
हो सर.
ते सगळे हँडलिंग केले इथं बसून, म्हणजे तेच फोन चालू होते.
हो सर.
तुमचा फोन येत होता ना?
हो सर.
तर RCB पण स्टाफ पाठवलेला आहे.
हो सर.
जाधव साहेब पण आले तुमचे.
हो सर.
मला जशी ही माहिती कळाली
हो सर.
चव्हाणकडून.
हो सर.
आता याच्यामध्ये कसं आहे, याच्यामध्ये त्याच्या बकऱ्या नेल्या आहेत, त्यांनी अर्ज द्यायला पाहिजे, त्याची नुकसान भरपाई मिळेल त्याला.
हो सर, त्यांना खाली उतरवणं सर गरजेचं आहे.
नंबर नाही त्याचा.
ठीक आहे. मग आता पोलिसांनी जर चढताना त्यांनी उडी मारली पोलिसांवरच ठपका येईल.
हो सर. हो हो
मग कार्यकर्त्यांनी जावं, त्याला खाली आणावं.
हो सर, हो सर, हो सर.
बरोबर आहे.
हो हो हो.
ठीक आहे, ते मी माझे अधिकारी वगैरे आहेत त्यांनाही बोलतो मी.
हो सर, हो सर, हो सर. हो हो.
महाराज.
जवळपास आली.
राहुल, किती वेळ अजून?
प्रश्न असा आहे, जर त्याच्यामध्ये कागदोपत्री काही अपूर्तता राहिली असेल, ते कशामुळे हे झाले, ते जर करून घेता येत असेल तर ते करून घ्या. सरजी ऐका ना, सरजी ऐका, माऊली बोलतो खंडागळे. ऐका ना सरजी, त्या कार्यकर्त्याचं म्हणणं असं आहे, त्या शेतकऱ्याचं, की असे अनेक प्रकरणं आहेत. इथे घोडा एक धनगराचा झाला आहे, 2 वर्ष होऊन गेली. अशी काही प्रकरणं जी आहेत, सपोज काही कागदोपत्री अपूर्तता राहिलेली असेल तर ते पण आपण पूर्ण करून घेऊन आपली काही स्पेशली टीम लावा हवं तर.
ह्याच्यामध्ये काय होतंय तुम्हाला सांगू का?
हां.
जे धनगर बांधव आहेत ना, ते बऱ्याचदा ते ऍप्लिकेशन देतच नाही.
हो,
तरी आपण आता
नाही, आपली टीम जाऊन करते, घेते ॲप्लिकेशन, तेही मान्य आहे आम्हाला. पण समजा ज्याची काही झालेली आहेत, बऱ्याचदा देत नाही, पण ज्या ज्या वेळेला ॲप्लिकेशन दिलेली आहेत ते घोड्याचं त्यांनी पंचनामा केला आहे, आपल्या लोकांनी पण सांगितलं, पण त्याच्यात मग कागदपत्रामध्ये काय अपूर्तता राहिली एखादी, सर काय करा, त्याला काही टीम बसवा फील्डवर, आपली काही टीम आहे तशी ऑफिसमध्ये काही टीम बसवा, जी जी
माझं काही पेंडिंग नाही, फक्त रेंज ऑफिसमध्ये बघावं लागेल.
हा, रेंज ऑफिसमध्ये, आपल्या नाही, रेंज ऑफिसमध्ये जुन्नरला. हा, जी काही प्रकरणं पेंडिंग राहिलेली आहेत त्यांचं म्हणणं तेच आहे. हो महाराज, ऐकताय ना तुम्ही? सातपुते साहेब बोलतायत.
अर्जाची पोच द्या म्हणा.
आणि आपल्या टीमला तशा सूचना द्या की प्रत्येकाचं काय होईल, प्रकरणाची पोच ही जो कोणी शेतकरी असेल, धनगर बांधव असेल, त्याला प्रत्येकाला ती पोच द्यायची व्यवस्था आपल्याकडे ठेवत चला, आपण तशा सूचना द्या. आणि त्या प्रकरणाचा निपटारा महिन्या 2 महिन्यात, किंबहुना सर आता मी तर म्हणेल की आता आपण डिजिटल युगात आहोत, त्यांचा मोबाईल नंबर आपल्याकडे मिळतो. हो बरं, तेवढं फक्त निपटारा, प्रकरणांचा निपटारा वेळेत काढत चाल.
हो, तेवढं करून घ्यायला सांगा सर. तो गडी आमचा, तो शेतकरी टाकीवर चढलेला आहे, तो उतरायला मागत नाही.
माऊलीजी, सातपुते काय म्हणाले?
सातपुते साहेब म्हणाले की सगळं काय प्रकरणांचा निपटारा आहे तो मी करायला लावतो, जे काय कागदपत्रांची. अहो नाही नाही, बोलले बोलले ते, ऐकून घ्या ऐकून घ्या, ते याच्यामध्ये आहेत. अहो नाही हो, ते वडदला त्या कुटुंबाची भेट घ्यायला गेलेले आहेत. तुम्ही नाही नाही ऐकून घ्या, त्यांनी शब्द दिलाय की राहिलेल्या सगळ्या प्रकरणांचा निपटारा मी लवकरात लवकर करून घेतो. कृपा देतायत ना मग, ज्याचे पेपर ओके त्यांचं करून देतो म्हणालेत, देतो लगेच उद्यापासून. हे काय सांगतायत ना चव्हाण साहेब. हे बघा महाराज, तुम्ही लक्षात घ्या, या सगळ्या प्रकरणांचा निपटारा हा रेंज ऑफिसला होतो, जुन्नरला होतो. ते DCF आहेत, ते फक्त खाली सूचना देणार आहेत आणि ज्यांना सूचना देणार ते आपल्यासोबत आहेत, जे ते काम करणार आहेत ते आपल्यासोबत आहेत. चव्हाण साहेब RF आहेत, त्यांच्या रेंजमध्ये हे काम येतंय, ते सगळं करून द्यायला तयार आहे. तुम्ही ऐका, कृपा करून विनंती. स्वतः चव्हाण साहेब, तुम्ही आता चला ऑफिसला, चव्हाण साहेब लिहून देत आहेत तुम्हाला. चला बरं आमच्या बरोबर.
दे ना.
देतायत ना, या तुम्ही खाली चला.
नाही, उद्या आपण जातोय.
नाही नाही, आता जाऊ ना हो सरपंच, आता जाऊ, चला, काय प्रॉब्लेम नाही, चला.
नाही नाही, जाऊ आपण, प्रकरण शोधू, 2017 का नाही झालं, काय नाही झालं ते बघू आणि सगळं देऊ. आताचा पण पंचनामा करून घेऊ त्यात.
अहो सगळ्यांचं महाराज 100% तालुक्यातले जेवढी प्रकरणं पेंडिंग आहेत.
व्यक्तीचं काही आपण असेल तर ते डॉक्युमेंट घेऊ आणि आपण प्रकरण करून देऊ. त्याच्या पलीकडे काय
हो, ठोकल साहेब आलेत ना इकडं. हे बघा दोन्ही ऐका महाराज, दोन्ही RF आहेत, चव्हाण साहेब आहेत, ठोकल साहेब आहेत, म्हणजे सगळ्या तालुक्याचा कारभार ते बघतात वन विभागाचा, ती दोन्ही माणसं आहेत.
ठोकळ साहेब पण आहेत, मी पण आहे, तालुक्याचा आहे आमच्याकडे.
त्याच्यामुळे तुम्ही आता खाली या, मेहरबानी करा. आपण लगेच जुन्नरच्या ऑफिसला जाऊ, चला लगेच जुन्नरला जाऊ.
वाटलंच तर मीडियाच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो, जर असं 2-3 वर्षापूर्वीचे मागचे काही प्रकरण असेल, ज्यांना ज्यांना कोणाला नुकसान भरपाई भेटली नसेल, तालुक्याचा सांगतो, Not Ballalwadi.
ज्यांची काय हो. हो, तेच सांगतायत.
तर सगळ्या तालुक्यामध्ये कोणतं असं एखादं प्रकरण अपुरं असेल तर माझ्याकडे त्यांनी हे करावं, कॉन्टॅक्ट करावं, मी त्यांचं करून देतो आणि माझी टीम पण बसवतो स्पेशल त्यासाठी.
तेच सांगतायत.
हां,
महाराज या खाली या महाराज, या प्लीज, या खाली.
या खाली. या महाराज, दिला शब्द आता त्यांनी साहेबांनी.
चला चला महाराज.
महाराज. हो महाराज.
आईला हे कोणत्या तरी केंद्रीय मंत्र्याच्या याच्यात
फोनवर बोलतो तुम्ही बाबू, मातोश्री माझ्या इकडे.
ते कुठले?
चव्हाण साहेब, प्रश्न कसा मार्गी लागेल? त्यांच्या ज्या मागणी त्याची पूर्तता कशी करणार?
त्यांची मागणी असते का 2014 सालापासून तर आजपर्यंत जे काही प्रकरण झालेलं नसेल तर त्यांची नुकसान भरपाईचं काय करणार असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी काय करतो, उद्यापासून एक टीम लावतो आणि आज तसे काही प्रकरणं असेल का पेंडिंग प्रकरणं काही एखाद्याचं डॉक्युमेंट कमी असेल त्याच्यामुळे नसेल झालं, कुणाचं बँक डिटेल्स असेल त्यांचे नसेल आलं तर आपण त्यांना फोन करून परत बोलून त्यांचं पण बघू, काय अडचण नाही.
पेंडिंग प्रकरणं.
त्याला जे जे नुकसान भरपाई आत्तापर्यंत देता येईल ते आपण सगळं देऊन टाकू. कोणताही टाळाटाळ आपलं डिपार्टमेंट करत नाही.
म्हणजे झिरो पेंडन्सी, जेवढी प्रकरणं असतील ते निकाली काढणार.
झिरो पेंडन्सीच आहे आज पण, आज पण झिरो पेंडन्सीच आहे. आणि अजूनसुद्धा असेल तर आपण काही राहिले असेल डॉक्युमेंट अभावी तर ते पण आपण डॉक्युमेंट घेऊन देऊन टाकू.
चव्हाण साहेब, दुसरं कोणती तर संपर्क माणूस आहे त्यांना भेटायचं ते पण सांगा तिथं.
संपर्क माणूस आहे ना, काही नाही, मी असतो ऑफिसला कायम किंवा माझे लिपिक असतात, त्यांचं जरी आले जुन्नर ऑफिसला तरी पण होईल असं आहे.
हा, जुन्नर ऑफिसला ना.
काय
आणि साहेब तुम्ही पण आव्हान करा की जे जे तालुक्यात प्रकरण, हा तुम्ही सहकार्य केलंय वन खाते पण हा बस, हा ज्यांची ज्यांची आजपर्यंत प्रकरणं घडली हा
नाही, 100% बा वन खातं जर आता दोन हात पुढे येतंय तर सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे आणि सहकार्य केलं पाहिजे. वन खातं याच्यात काय दोष असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल, परंतु त्याला आता हा मार्ग नाही.
करावं होईल, हा नाही सहकार्य करावं आणि तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करावं, आपण खाली बोलूया.
सगळ्यांनी सहकार्य करून त्यांना खाली बोलवलं पाहिजे.
काय काय कमी आहे त्या धनगर बाबाचं ना कोळेकरांचं?
आज का सापडलं?
अहो शोधतायत ते.
हे काम काय करतात मग? हे काम काय करतात? आज सापडलं तुम्हाला, का सापडलं?
पण आता तुम्ही
नाही नाही, मी नाही ना खाली.
महाराज काय असेल ते बघू, तुम्ही खाली या पहिला आता.
ए कोळेकर बाबांनी चलो तू जा बरं कोळेकर बाबा वर जा तू. हॅलो.
हा पर्याय नाही ना म्हणून हा पर्याय नाही.
अरे पोलिसांची जबाबदारी नाही का हो त्यांना खाली घेणं?
हा, शेवटचा पर्याय तर पोलीसच राहतो
आहेत आहेत
आता ते काय आहे? संरक्षण आहे.
संरक्षण किंवा खाली येते काय?
हो महाराज साहेब, महाराज खाली या ना, आपण सोल्युशन काढू त्याच्यावर. तुम्ही या खाली, तुम्ही या तर खाली या आता, मग पाहू काय असेल.
यांना
चला चला लवकर या, टाइमपास ना करू आता, या खाली. सगळे लोक थांबले तुमच्यासाठी, या खाली. तुम्ही या खाली या, तुम्ही खाली या, आपण याच्यावरती काय असेल ठोस निर्णय घेऊ काहीतरी. या खाली या.
हो, ऐका ना मला एक शब्द बोलू का? तुम्ही खाली या. तुमचे गावचे तालुक्याचे काही प्रश्न असतील ते उद्या त्यांच्याकडे जाऊन समजून घ्या, त्याचा निपटारा करा. आणि नाही तुमचं समाधान झालं तर 2 दिवसांनी परत ती शिडी राहणारच आहे. या ना खाली.
साहेब, तुम्ही शब्दाला मान देत असताना माझी विनंती आहे का ह्या साहेबांची बदली होणार आहे नाही होणार तो भाग सोडा.
हा
सातपुते साहेबांनी यायचं आणि सातपुते साहेबांनी सांगायचं का 2014 पासून जेवढी काय लोकांची नुकसान झाली त्याची भरपाई मी 8 दिवसात देतो, असं लेखी द्यायचं, मी खाली येतो. काही यांना खिशातून भरपाई द्यायची नाही.
बरं का,
वन खात्याचा भरपूर मोठा फंड आहे.
जेवढ्या शेतकऱ्याच्या जुन्नर तालुक्यात शेळ्या खाल्ल्या असतील, बैल खाल्ले असतील, काही घोडे खाल्ले असतील, त्यांची नुकसान भरपाई तुम्ही त्वरित 8 दिवसात देणार आहे का?
त्यासाठी आपण उद्या जाऊ त्यांच्यापर्यंत.
ओ महाराज, महाराज ऐका ऐका 2 मिनिट.
या
हे बघा, त्यांच्याकडे जी काय प्रकरणं पेंडिंग असतील याच्या माध्यमातून तुम्ही आव्हान करा लोकांना तालुक्यातल्या की बुवा ज्यांची ज्यांची भरपाई मिळाली नसेल त्यांनी कार्यालयात संपर्क करा.
त्यांच्यापर्यंत पोहोचूया.
त्यांच्याकडे जा
चव्हाण
आणि एक मिनिट
ऑफिसला.
साहेब,
जर ऐका ना, ऐका ना,
ज्यांच्या शेळ्या खाल्ल्या, बैल खाल्ली किंवा जे पाळीव प्राणी यांच्यावर अटॅक झालाय, जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला जर पैसे भेटले नसतील, त्याची भरपाई भेटली नसेल, जुन्नर तालुका बल्लाळवाडी गाव पाण्याची टाकी तुम्ही तिथे येऊन सगळ्यांनी जमावा. जोपर्यंत तुमचे पैसे भेटत नाही तोपर्यंत मी टाकीवरून खाली उतरत नाही.
हे ऐक ना महाराज, माझं ऐकून घ्याल का?
नो प्रॉब्लेम
मी माझं ऐका ना, 2 मिनिट ऐका.
साहेब.
काही प्रकरणांमध्ये लोकांनी फक्त प्रकरण झालं, पंचनामा झाला, पण त्याच्यासाठी आवश्यक कागदपत्र, तुमचं बँक अकाउंट नाही, पोस्टमार्टमचा रिपोर्ट नाही, असं काही काही कागद निग्लिजन्स असेल ना,
Yes sir.
हा हा, नियोजन करू ना, ते करू.
आम्ही आम्ही हा लेखी देतो म्हणा, कंप्लाय करून घेऊ आपण.
हा, ज्यांची ज्यांची प्रकरणं झाली त्यांनी ऑफिसला जाऊन यांना भेटा,
हा हा
मला सांगा कोणाचं नाही झालं, मी देतो
फॉलोअप घ्या. हा, फॉलोअप होईल ते.
हा, किंवा आता याच्या माध्यमातून आपण याच्याशी पण हे करू.
कोणत्या गोष्टीला कधी नाही म्हणलोय का?
ते सहकार्य करता यांनी, ते पत्रकार त्या दोघांना खाली बोला.
बाबा मग ते काय चुकीचं बोलले का? त्यांच्या काळात झालेलं नाही एवढंच बोलले ना, ते त्यावेळेला इथं नव्हते.
ते का नाही म्हणले माझ्या काळात नाही, पण मी चौकशी करतो असं
करताय ना ते आता, करतात ते
चौकशी करायला सांगितलंय, मी देतो करून.
सांगितलं ना त्यांनी, त्यांनी सांगितलंय, फोन करून तपासतायत ते, दप्तर तर बघावं लागेल ना.
आता, करतात ते नोकरी करतात ते.
चव्हाण साहेब सकाळपासून मला सहकार्यच करतात. उद्या सातपुते साहेबांचा चव्हाण साहेबावर दबाव आल्यानंतर चव्हाण साहेब सुद्धा म्हणणार हो ऐकणार ना.
हो सातपुते, सातपुते साहेबांनी काय
दबाव येत नाही, जे आहे रेकॉर्डला ते तुमचं करून देऊ.
आपण उद्या जाऊ
गरज नाही का जुन्नर तालुक्यात
महाराज
त्यांच्यासोबत.
विटी धरलाय.
ऐका ना, आपण गाव जाऊ, आपण तालुक्यातले सगळे पदाधिकारी आम्ही सगळे येतो
आम्ही येतो, आम्ही.
महाराज ऐका ना
तिथं, त्यांच्याकडून घेऊ करून.
त्यांनी इथे येऊन कमीत कमी जे जुन्नर तालुक्यातले जे नागरिक सांगतील त्याच्यावर अंमलबजावणी करेल असं तरी लिखी द्या.
महाराज, मी काय म्हणतो ऐका ना, वाणी साहेबांच्या माध्यमातून आपण एक त्यांना हे करू, निवेदन देऊ आणि ते पण आपल्याला कबुली देतात की जी तालुक्यात प्रकरणं घडलीत त्याचा फॉलोअप ते करतात, ते तिथं जाऊन त्यांना भेटू.
चुकीचं ठरलं तर तुमच्यावर गुन्हा दाखल कराय, वन खातं येतंय खांबुटी सारखं.
पण आता तिथं बसून पर्याय नाही निघणार महाराज, खाली या तुम्ही.
दादा काय रे
मला लेखी स्वरूपात द्या. जेवढ्या जुन्नर तालुक्यात 14 पासून तर
अ उत्तरडे साहेब,
इकडे ते टाकी होतो,
आतापर्यंत 10 वर्षामध्ये जेवढी
पत्रकार, ओ
सुधीर महाराज बसलाय.
त्यांना खाली बोलवा पत्रकारांना.
पत्रकार, तुम्ही या ना.
मी
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.